नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, टोमॅटो लागवड केली आहे, मांडव तयारी चालू आहे, चांगल्या पद्धतीमध्ये झाडांची ग्रोथ आहे, वाढ आहे. पण निश्चितच अ, थ्रिपचा प्रादुर्भाव जास्त असल्या कारणानं या ठिकाणी अ, पानांचे रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव जास्त आहे. पांढरी माशी असेल, मावा आहे, तुडतुडा आहे, त्याचबरोबर काही न्यूट्रिशनची सुद्धा या ठिकाणी गरज भासवत असते. आता या ठिकाणी तुम्ही हे जे झाड आहे, हे समोर हे झाड हे बघू शकता. या ठिकाणी अ, पानांचा जो पर्णरंध आहे तो आतमध्ये आलेला आहे, आकाशल्यासारखा दिसतोय. तर त्या ठिकाणी आपल्याला न्यूट्रिशन डेफिशियन्सीसुद्धा महत्त्वाची आहे, त्याचबरोबर थ्रिप्ससुद्धा ग कंट्रोल करणं गरजेचं. आता ह्या ठिकाणी हे पान जे बघू शकता तर हे आतमध्ये वळालं आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशची डिफिशियन्सी वाढवणारे अ, जे न्यूट्रिशन आहे ते आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला उलाला पांढऱ्या माशीवरती काम करणार आहे. त्याचबरोबर पी पी एम निम ऑइल जे पी पी एममधलं आहे, जास्त सव्वा लाख पी पी एममधलं, त्याची आपल्याला या ठिकाणी फवारणी करून घ्या की जेणेकरून आपल्याला जे पानांचा पर्णगंध आतमध्ये आलेला आहे किंवा आपण त्याला आक्सासुद्धा म्हणू शकतो, तर याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये काम करण्यासाठी उलाला आणि निम ऑइलचा स्प्रे करून घ्या. त्याचबरोबर सॉईल ॲप्लिकेशनला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ज्या असणाऱ्या वॉटर सोल्युबलच्या ग्रेड आहे ते द्या किंवा पी एस बी के एम बीच्या बॅक्टेरिया जरी दिल्या तरी चालणार आहे. तर ते अशा पद्धतीमध्ये नियोजन करून घ्या, म्हणजे आपल्याला ह्या याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये उपाय करता येईल. धन्यवाद मित्रांनो.